बेंद्रा दिवशी पिस्टनने दिल्या शेंब्या टाकून आणि गडी झाला की मोकळा. तर जय शिवराय भावांनो, मी तुमचा लाडका स्वरा स्वागत करतो तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर भावांनो, व्हिडिओ थोडेसे लेट पडतात म्हणून मला माफ करा. तर आपल्या बेंद्राची सुरुवात होती आदल्या दिवशीपासून. आदल्या दिवशी आम्ही चाळ बिळ सगळंच दुकानांमधनं खरेदी करायला सुरुवात करतो. खंडाळ्यातला एकूण एक दुकान पालतं घालतो. तर खंडाळ्यात भेटते एकशे एक सगळं बेंद्राचं सामान. तर दुसऱ्या दिवशी आम्ही केली बैलाला पिवळी मारायला सुरुवात. तर हा आता आमच्या मामाचा नवीन खोंड आहे, तो म्हणजे सिकंदर. हा पूर्ण पांढरा शिपती म्हणून याला पहिला पिवळा रंग मारून घेतला. आता त्याच्यावरच नाव काढायला सुरुवात केलं, तो म्हणजे सिकंदर. तेवढ्यात मी म्हटलं शेंब्या लावून बघतो खोंड दिसतंय कसं आपलं. आता शेंब्या लावलं सिकंदर एक नंबर दिसत होता, पण आपण शेंब्या आणले होते पिस्टनसाठी, मग पिस्टनच्या शेंगांना रंग मारून घेतला. आता तुम्ही मला म्हणताल स्वराज भावा सिकंदरला का नाही आणले शेंब्या? तर त्याचा विषय झाला की बेंद्राच्या आदल्या दिवशीच आमच्या मामानं सिकंदरला मरड्यावर आणला होता आणि मामा पण मला काय विषय बोलला नाही. दुसऱ्या दिवशी शेडवर जाऊन बघतोय तर लका कोण म्हटलं खोंड बांधून गेले आमच्या इथं. मग मला मामा म्हणाला आपल्याकडे यावर्षी बेंद्राला दोन बैल आहेत. मी मामाला म्हटलं मला एका शब्दानं तरी सांगायचं, लगेच मी शिरवळला जाऊन सिकंदरसाठी सजावटीचं सामान आणलं असतं. आता जाऊ द्या म्हटलं, आपण पण यावर्षी काय लय मोठा बेंदूर केला नव्हता. बैलांवर फक्त आपला ब्रँड नेम सव्वीस अकरा टाकला होता आणि लय पण काय गाजावाजा केला नव्हता. आपलं म्हटलं शिस्तीत जायचं आणि शिस्तीत माघारी यायचं, कारण की उगाच बैल सुटला भेटला आणि कोणाला मारलं तर कुठं व्याप वाढवत बसायचं आपल्या जीवाला. कारण की बाबा शर्यतीची बैल आहे, टाप लावल्याशिवाय तो कोणाला ऐकत नाही. आणि त्यात पण आमचा पिस्टन बघा कसा मोकळा झाला तो शेंबे बिंब्या पाडून. भावांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर पार्ट टू बघा विसरू नका.